तशीच शिवसेनेची यादी कधीपर्यंत जाहीर होईल?
तिढा सुटलेल्या आहेत, तिढामध्ये आज काही राहिलेलं नाही. एखाद दोन जागेची उमेदवाराची अदलाबदल इथपर्यंत फक्त वाद म्हणजे विषय बाकी आहे. म्हणून आता ही सगळी उमेदवाराची यादी मला वाटतं परवा दिवशी, काही यादी उद्याच होईल आणि काही यादी परवा दिवशी होणार आहे.
सर, राजकीय
लढण्यावर ठाम आहेत, ते अपक्ष उमेदवारी लढवणार आहेत. पुढील 2 दिवसामध्ये फॉर्म सुद्धा भरणार आहेत. महायुतीमध्येच असताना त्यांनी अशी भूमिका घेतली आहे, काय सांग?
तर बघा, एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही शिंदे साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत, शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदे साहेब घेतील ही निश्चितच आहे. एकदा महायुती म्हणलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे, विरोधात कुणाचे काम करणं हे शिंदे साहेबांना तरी आवडणारं नाही. म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील.
धन्यवाद. सर, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे हा वाद आता चव्हाट्यावर येऊ लागलेला आहे आणि त्यातूनच अशी चर्चा सुरू झाली की अंबादास दानवे हे तुमच्या शिवसेनेच्या वाटेवर सुद्धा आहेत, काय भाऊ?
नाही, अशी कोणतीही माहिती माझ्याकडे नाही. परंतु चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेचा वाद हा गेल्या 10 वर्षापासून चालू आहे. अनेक वेळेला या वादाच्या निमित्तानं मातोश्रीवर सुद्धा बैठका झालेल्या आहेत, परंतु बैठका झाल्या आमचं सर्व अलबेला आहे आणि पुन्हा मतदारसंघात जातात, जेव्हा जिल्ह्यात जातात त्या टायमाला त्यांचे वाद त्याच पद्धतीने उफाळून आलेले आहे. मी सिनियर का तो सिनियर, माझ्यामुळे हा अस्तित्वात आला आहे, अशा सगळ्या गोष्टी खैरेंनी अत्यंत प्रेससमोर सांगितलेल्या आहेत. माझा तो चेला आहे, माझा तो पंटर होता, असं सगळं सांगून त्या वादावर विरजन म्हणजे थांबवण्यापेक्षा वाद वाढवलेले आहेत. आणि मला वाटतं त्यांच्या आपसातले वाद आहेत, त्यांच्या पक्ष नेत्यांनी ते कसे मिटवायचे हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आमचा त्यांचा आता कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.
सर, जागा वाटपाचा महायुती आढळराव पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. जागा भेटत नव्हती म्हणून आता ते तुमच्याकडून तिथे गेलेले आहेत, काय भावना आहे?
तसं नाही आहे, ती जागा आमच्याकडं युतीमध्ये राष्ट्रवादीला सुटलेली असल्यामुळं गेल्या वेळेस जर तुम्ही पाहिलं तर पालघरमध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पालघर जागा ही शिवसेनेकडे होती आणि उमेदवार हा भाजपचा कार्यकर्ता त्यांनी मग त्यांना शिवसेनेत प्रवेश घेऊन त्यांनी ही लोकसभा लढवली होती. त्याच पद्धतीने आता जर तुम्ही पाहिलं तर आढळरावांनी सुद्धा कुठेही असं म्हणलं नाही की शिंदे साहेबाला कंटाळून किंवा शिंदे साहेबाविरोधात बंड करून असं काही चाललंय, अशातला काही भाग नाही आहे. या तिघाच्या सहमतीने दिलेला तो उमेदवार आहे, म्हणून महायुतीचाच उमेदवार असं म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. म्हणून त्यांची काही बंडखोरी किंवा पक्षांतर केलं जरी असलं तरी ते अखेर महायुतीच्या घटकातले एक कार्यकर्ते आहेत एवढं मात्र निश्चित आहे.
सर, शिवतारे बारामती लढण्यावर ठाम आहेत, ते अपक्ष.